नमस्कार शेतकरी मित्रांनो, DS News Marathi आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पीक विमा पीक पीक विम्याच्या वाटपासंदर्भात जिल्हान्याय महसूल मंडळाने माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्या जिल्ह्यातल्या कोणकोणत्या मंडळामध्ये पीक विमा मंजूर झालेला आहे, कोण्या पिकासाठी मंजूर झालेला आहे, हेक्टरी किती रुपये मंजूर झालेला आहे आणि हा पीक विमा कधीपर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार, या संदर्भातली सगळी महसूल मंडळ महसूल मंडळाने माहिती खरीप हंगाम दोन हजार चोवीसची पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो DS News Marathi आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नांदेड जिल्ह्यातली सगळी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नांदेड जिल्ह्यातल्या एकूण जवळपास आपण जर पाहायला गेलं तर नऊ लाख पन्नास हजार शेतकऱ्यांना तीनशे सत्तेचाळीस कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये पहिला तालुका आहे नांदेड आणि नांदेड तालुक्यातल्या नांदेड शहरी, नांदेड ग्रामीण, तुप्पा, विष्णुपुरी, वसरणी, लिंबगाव, तरोडा बुद्रुक, नाळेश्वर आणि वाजेगाव या मंडळामध्ये हा पीक विमा भेटणार आहे. दुसरा तालुका आहे अर्धापूर आणि अर्धापूर तालुक्यातल्या अर्धापूर, दाभड आणि मालेगाव या तीन मंडळामध्ये हा पीक विमा भेटणार आहे. बिलोली तालुक्यातल्या बिलोली, आदमपूर, लोहगाव, सगरोळी, कुंडलवाडी आणि रामतीर्थ या मंडळामध्ये हा पीक विमा मिळणार आहे. चौथा तालुका आहे मुदखेड आणि मुदखेड तालुक्यातल्या मुदखेड, मुगट आणि बारड या तीन मंडळामध्ये हा पीक विमा भेटणार आहे. चौथा ता पाचवा तालुका आहे धर्माबाद. धर्माबाद तालुक्यातल्या धर्माबाद, करकेली, जारीकोट आणि सिरजखोड या मंडळामध्ये हा पीक विमा मिळणार आहे. याचबरोबर सहावा तालुका आहे नायगाव. नायगाव तालुक्यातल्या नायगाव, नरसी, मांजरम, बरबडा, कुंटूर आणि घुंगराळा या मंडळामध्ये हा पीक विमा मिळणार आहे. सातवा तालुका आहे मुखेड आणि मुखेड तालुक्यातल्या मुखेड, जांबुद्रुक, जाऊर, चांडोळा, मुक्रामाबाद, वऱ्हाळी, येवती आणि आंबुलगा या मंडळामध्ये हा पीक विमा मिळणार आहे. आठवा तालुका आहे कंधार. कंधार तालुक्यातल्या कंधार, फुलवळ, पेटवडज, वारुळ, उस्माननगर, दिग्रज बुद्रुक या मंडळामध्ये हा पीक विमा भेटणार आहे. नववा तालुका आहे लोहा आणि लोहा तालुक्यातल्या लोहा, माळाकोळी, सोनखेड, शेवडीबा, कलंबर, कापसी आणि सावरगाव न या मंडळामध्ये हा पीक विमा मिळणार आहे. दहावा तालुका आहे हदगाव आणि हदगाव तालुक्यातल्या हदगाव, तामसा, मानोडा, पिंपरखेड, तळणी, निलंगाबा, आष्टी आणि बरड शेवाळा या मंडळामध्ये हा पीक विमा मिळणार आहे. अकरावा तालुका आहे हिमायतनगर आणि हिमायतनगर तालुक्यातल्या हिमायतनगर, जवळगाव आणि सरसम या तीन मंडळामध्ये हा पीक विमा मिळणार आहे. बारावा तालुका आहे भोकर. भोकर तालुक्यातल्या भोकर, किनी, मातुळ, मोगासी आणि भोसी या मंडळामध्ये हा पीक विमा मिळणार आहे. तेरावा तालुका आहे उमरी आणि उमरी तालुक्यातल्या उमरी, गोळेगाव, सिंधी आणि धानुरा बुद्रुक या मंडळामध्ये हा पीक विमा मिळणार आहे. याचबरोबर चौदावा तालुका आहे देगलूर आणि देगलूर तालुक्यातल्या देगलूर, शहापूर, खानापूर, मरखेल, हानेगाव, मालेगाव आणि नरगल खुर्द या मंडळामध्ये हा पीक विमा मिळणार आहे.
पंधरावा तालुका आहे किनवट आणि किनवट तालुक्यातल्या किनवट, बोदळी, सिंदगीमो, इस्लामपुरी, जलदारा, शिवनी, मांडवी, दहेली आणि उमरी बुद्रुक या मंडळामध्ये हा पीक विमा मिळणार आहे. सोळावा तालुका आहे माहूर आणि माहूर तालुक्यातल्या माहूर, वाईबा, वानोडा आणि सिंदखेडा या मंडळामध्ये हा पीक विमा मिळणार आहे. आणि एकंदरीत या नांदेड जिल्ह्यातल्या या सोळा तालुक्यातल्या या नांदेड जिल्ह्यातल्या सोळा तालुक्यातल्या त्र्याण्णव महसूल मंडळातल्या नऊ लाख पन्नास हजार शेतकऱ्यांना तीनशे सत्तेचाळीस कोटी रुपयाचा पीक विमा मिळणार आहे. आणि हा पीक विमा सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद आणि खरीपाची ज्वारी या सर्व पिकासाठी हा पीक विमा भेटणार आहे. यामध्ये हा पीक विमा जवळपास दोनशे कोटीच्या जवळपासचा पीक विमा, पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा आणि काही वैयक्तिक क्लेमचा पीक विमा असा मिळून एकूण तीनशे सत्तेचाळीस कोटी रुपयाचा पीक विमा साडेनऊ लाख शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये पुढील आठ दिवसामध्ये जमा होणार असल्याची माहिती आपल्याला दिलेली आहे. मित्रांनो, आता हा पीक विमा United India General Insurance Company लिमिटेडच्या माध्यमातून नांदेड जिल्ह्यातल्या त्र्याण्णव मंडळातल्या नऊ लाख पन्नास हजार शेतकऱ्यांना तीनशे सत्तेचाळीस कोटीचा पीक विमा मिळणार आहे आणि अशी अधिकृत अशी अपडेट आपल्याला कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. मित्रांनो, यापूर्वी आपण जर पाहिलं गेलं तर ऑक्टोबर आपण जर पाहिलं गेलं पावसाळ्यामध्ये जिल्हाधिकारी नांदेड यांच्या माध्यमातून नांदेड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं आणि नुकसान झाल्यामुळे जिल्हाधिकारी नांदेड यांच्या माध्यमातून ऑलरेडी पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना काढली. विमा कंपनीच्या माध्यमातून म्हणजे युनायटेड इंडिया युनायटेड इंडिया या विमा कंपनीच्या माध्यमातून ही अधिसूचना ॲक्सेप्ट केली आणि या अधिसूचनेचा पीक विमा म्हणजे पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा, काही शेतकऱ्यांचा वैयक्तिक क्लेमचा पीक विमा आणि काही शेतकऱ्यांचा आता ईडी ईड बेसचा म्हणजे ज्याला आपण म्हणतो उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा हा सुद्धा पीक विमा मिळणार आहे. परंतु सध्या जो आहे तो वैयक्तिक क्लेम आणि पंचवीस टक्के अग्रिमचा मिळून एकूण साडेतीनशे कोटीच्या जवळपासचा पीक विमा मंजूर झालेला आहे आणि हा पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार चोवीसचं नांदेड जिल्ह्यातलं सगळं अपडेट पीक विम्याचं बघण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. धन्यवाद.